दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी हनुमान मंदिर सभागृह, अजयनगर, हिंगोली येथे सकाळी ठीक 10 ते 5 वाजेपर्यंत राज्यस्तरीय साहित्य जगत मराठी साहित्य संमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार तानाजी मुटकुळे होते, तर या संमेलनाचे अध्यक्ष कवी कलानंद जाधव होते. या साहित्य संमेलनामध्ये अनेक नवीन कवींनी सहभाग घेतलेला दिसून आला. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात उत्कृष्ट असे साहित्य संमेलन पार पडले. यावेळी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कवी कलानंद जाधव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. अरुण दिपके, TV7, Hingoli.
नमस्कार, मी कलानंद जाधव. आज संत नामदेव साहित्य नगरीमध्ये साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. साहित्य जगत मेहकर आयोजित साहित्य संमेलन हिंगोलीला आज 5 ऑक्टोबर 2025ला संपन्न झाले. या संमेलनामध्ये सुरुवातीपासूनच कमालीचा उत्साह होता. सकाळी सकाळी वारकरी विद्यार्थी, वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आले होते. साहित्य दिंडी मोठ्या प्रमाणावर शहरभर मिरवणूक झाली आणि त्याच्यानंतर लगेच उद्घाटकीय समारोह झाला. त्याच्यामध्ये सर्व मान्यवर उपस्थित झाले होते. एकदम अत्यंत मौलिक विचार सर्वांनी मांडले. उद्घाटकीय समारोहाच्या नंतर दुसरं सत्र होतं परिसंवाद. नामदेवाचे जीवन आणि कार्य या या विषयावर 3-4 वक्ते अगदी अभ्यासपूर्ण बोलले, यथासांग बोलले. परिसंवादाच्या नंतर तिसरं सत्र होतं कवी संमेलन. कवी संमेलनाला उदंड प्रतिसाद भेटला आणि महत्त्वाची गोष्ट की हे संमेलन अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अत्यंत उत्साहानं पार पडलं. कुठेही कोणी आळस किंवा नाराजी असं कुठेही झालं नाही. शेवटपर्यंत सारखा उत्साह ओसंडून वाहत होता आणि अशा प्रकारे हे साहित्य संमेलन पार पडलं. मी सर्वांना धन्यवाद देतो. हा खेळ नोहे एकट्याचा अशातला प्रकार आहे. सर्व माझे सहकारी आणि मार्गदर्शक सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सर्वांनी मदत केली, सर्वांनी सहकार्य केलं, म्हणून हे संमेलन अत्यंत अत्यंत आनंदात पार पडलं. या संमेलनाला महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रतिनिधी आलेला होता. एकंदरीत हे राज्यस्तरीय संमेलन होतं. धन्यवाद.